जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था स्वयंदीप प्रसार संघ आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून 7 एप्रिल 2024 रोजी बदलापूर पश्चिम येथील श्रावस्ती बुद्धविहार हेंद्रेपाडा या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले.
ज्येष्ठ नागरिक सेवाभावी मंडळ आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर आणि मोफत नेत्रचिकित्सा कॅम्प इथे आयोजित करण्यात आला आहे. जवळजवळ सकाळपासून 300-400 लोकांनी याला म्हणजे भेट दिलेली आहे आणि याचा लाभ घेतलेला आहे आजच्या कॅम्पचा. तसेच ज्येष्ठ डॉक्टर आदरणीय विकास कांबळे सर जे MD आहेत, त्यांचं मोफत सल्ला या सगळ्यांना मिळतो आहे. आज तुम्ही बघायला जाल तर एखाद्या MDची फी 450-500 रुपये आहे, 1000 रुपये पण आहे काय काय MDची. पण इतका आज आरोग्य दिनाच्या निमित्त औचित्य साधून आपल्या गरीब आणि मध्यमवर्गीय जनतेसाठी आमच्या ज्येष्ठ नागरिक मंडळ आणि लक्षदीप फाउंडेशन मार्फत आजचा हा अभिनव उपक्रम जेणेकरून आपल्या सगळ्या लोकांचं आरोग्य चांगलं राहील, ही इच्छा फक्त मनात आहे आणि याच्याकरता आज हे कॅम्प आयोजित केलेला आहे.
या शिबिरामध्ये हिमोग्लोबिन, रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया तपासणी करण्यात आल्या. या शिबिराचा लाभ शेकडोपेक्षा अधिक नागरिकांनी घेतला.
ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्थेच्या वतीने सदर शिबिर आम्ही आमच्या संस्थेमार्फत लावलेलं आहे, या उद्देशाने की इथले ज्येष्ठ नागरिक त्यांना ह्या मेडिकल सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि योग्य ते उपचार मोफत मिळावेत या उद्देशाने आम्ही हे शिबिर आता भरवलेलं आहे. आमची संघटना ही गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये रजिस्टर झाली आणि रजिस्टर झाल्यानंतर हा पहिलाच उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. यानंतर संस्थेच्या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम हाती घेणार आहोत. त्यापैकी ज्येष्ठांसाठी एक वसतिगृह वगैरे अशा संकल्पना आमच्यासमोर आहेत आणि इतर काही माध्यमातून सुद्धा आम्ही फंड्स कसे रेज करता येतील आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला सेवा जास्त तत्पर कशी देता येईल या दृष्टीने आमची वाटचाल सुरू राहणार आहे.
यावेळी अध्यक्ष रामदास सकट, सेक्रेटरी सुरेश सागरे, खजिनदार बळीराम ठाकरे, यशवंत धाईंगे, किसन कांबळे, संगीता क्षीरसागर, दिगंबर लाटकर, आस्था मांजरेकर, सुशीला मानगेकर, आशा कारंडे, संगीता घोंगे.
ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या वतीने आज जागतिक आरोग्य दिनाच्या दिवशी इथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सकाळपासून पुष्कळ असा प्रतिसाद इथं मिळतो आहे. बऱ्याचशा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ माणसं असतील त्यांनासुद्धा याचा फायदा घेतलेला आहे.
या शिबिराला यशस्वी करण्याकरिता डॉक्टर विकास कांबळे, डॉक्टर प्रदीप कोळी, भूषण शाक्यवीर, रुपाली अंगरख मोहिते यांनी मोलाचे सहकार्य केले. प्रतिनिधी हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, बदलापूर.
मी डॉक्टर रुपाली अंगरख मोहिते. मी आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर आहे. मी प्युअरली आयुर्वेदिक प्रॅक्टिस करते. नाडी परीक्षण करून मग मी ठरवते पेशंटला कसली गरज आहे, कसली नाही. आज आपला इथे श्रावस्ती बुद्ध विहारामध्ये जो कॅम्प आहे, स्पेशली ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. तर आयुर्वेदामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या ज्येष्ठ नागरिकांना बेनिफिशियल असू शकतात. तर इथे तपासणीनंतर रक्तदाब, शुगर टेस्ट झाल्यानंतर आपण हिमोग्लोबिनसुद्धा घेतलं आहे सगळ्यांचं. ॲनिमिया हा बराच प्रिव्हेलंट असतो वार्धक्यामध्ये, त्यामुळे त्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपण ह्या सोयी इथे उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचे रिपोर्ट्स बघून मी नाडी परीक्षणसुद्धा करते पेशंट्सचं आणि त्यानुसार त्यांना जे काही गरजेचं आहे ते प्रिस्क्राईब करून त्यांना वार्धक्य कसं सहज सोपं पुढे जाता येईल त्यासाठी आपण इथे हेल्प करतो आहे त्यांची. माझी स्वतःची आयुर्वेदिक प्रॅक्टिसच आहे बदलापूरमध्येच, तर जेवढं होईल त्यांच्या सेवेसाठी मी इथे आज उपस्थित आहे.
तर आपल्या माध्यमातून कोणता उपचार करत आहात नागरिकांचा?
आता या ठिकाणी जे काही I checkup होत आहेत, शुगर चेकअप होत आहेत, त्यासाठी आम्ही सगळ्याच पेशंट्सना कन्सल्टेशन प्रोव्हाइड करतो आहोत आणि त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये व्यवस्थित खाणं पिणं आणि औषधं कोणत्या चांगल्या प्रकारची आहेत त्याची माहिती पुरवत आहोत.
मी शुगर आणि बीपीच्या टेस्ट करतो.
आपण शुगर आणि बीपीचा तपास. सर,
माझं नाव प्रवीण घोडेराव. इथे शिबिरामध्ये ब्लड प्रेशर आणि शुगरचे कॅम्प चेकअप करतो आहे.
आम्ही या फाउंडेशनतर्फे आम्ही रुग्णांना आता हिमोग्लोबिनचा कॅम्प घेतला आहे, पण ह्याच्या पुढे ज्या काही बेसिक टेस्ट आहेत, LFT असो, RFT असो, लिपिड प्रोफाईल असो, या सगळ्या ह्या टेस्ट आहेत कमीत कमी खर्चामध्ये उपलब्ध करून देणार आहोत.
तर आता हा शिबिर किती वाजेपर्यंत चालणार आहे?
हा शिबिर 12:30पर्यंत राहील.
तर अंदाजे आकडेवारी वाढण्याची शक्यता दिसते का?
हो, वाढण्याची शक्यता आहे, कारण आत्तापर्यंत आता आम्ही जे चेकअप केले त्याच्यामध्ये मोतीबिंदूचे शस्त्रक्रियावाले खूप लोक निघालेले आहेत. तर त्यांचं जे काय आहे चेकअप ते सगळं आमच्याकडून फ्रीमध्ये होतं आहे आणि त्यांची जे हे मोतीबिंदूची शस्त्रक्रिया पण जी होणार आहे ती पण आम्ही फ्रीमध्ये करतो.
आज 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने जागतिक आरोग्य दिनाचं ब्रीदवाक्य होतं आजचं या वर्षाचं, ते म्हणजे माझं आरोग्य माझा अधिकार. या अनुषंगाने ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संघटना, स्वयंदीप प्रसार संघ आणि लक्षदीप I foundation यांच्यातर्फे आजचा हा वैद्यकीय तपासणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये जवळजवळ 127 रुग्णांनी त्याचा लाभ घेतला. अशाच प्रकारचे कार्यक्रम याच्यानंतर दर 3 महिन्यांनी आम्ही घेणार आहोत आणि हे केवळ बदलापूरपुरतं मर्यादित न राहता अंबरनाथ, उल्हासनगर, वांगणी या ठिकाणी देखील हा कार्यक्रम ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वत्र घेण्यात येणार आहे.